हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Jingle. Jingle चा मराठीत अर्थ लहान घंटा, नाणी इत्यादीचा मंजूळ नाद, किणकिण, खणखण, झंकार, किणकिणाट, छणछणाट, खुळखुळ, खुळखुळाट, जाहिरातीचे गाणे, मंजूळ नाद करणे किंवा काढणे, नादमाधुर्य व प्रास याने युक्त असणे, किणकिणणे, खुळखुळणे किंवा झंकारणे होत आहे. Jingleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The jingle of her anklet is melodious. दुसरा वाक्य आहे, He jingled the coins in his pocket. तिसरा वाक्य आहे, The key fell on the ground with a jingle. चौथा वाक्य आहे, Do you have jingle bells on the Christmas tree? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.